पास पास बरं चेक कर. किती आहे, किती आहे, किती आहे, किती आहे?
दोनशे पस्तीस.
बोला.
याच्यासाठी मी एक गाणं बनवलं आहे, अभिनंदन अभिनंदन. आवडल्यास लाईक, शेअर. अभिनंदन.
पब्लिक, तर आपण चाललो आहे आज आषाढी एकादशी. हॅलो गाईज, तर आज आहे आषाढी एकादशी, त्या निमित्ताने सगळ्यांनी प्लॅन करून चाललो आहे देवदर्शनासाठी. आधी पैठणला जातोय, बाकी तुम्हाला माहित नाही, याला माहिती आहे, ते नंतर सांगेन, त्याच्या ध्यानात नाही.
शर्ट टाईट नाही माहित.
कॉलर टाईट, एक मांडी कर वर.
हॅलो गाईज, तर अं, गोपाळ्या जॉईन झालेला आहे आपल्याला.
तो गेला आता घरी सुट्टी. चल बाई श्री.
बेस.
तर बऱ्हानी गँग असं आमच्या ग्रुपचं नाव आहे आणि सगळे चाललेत, दोन मेंबर गायब आहे. कोण कोण आहे? की
किरण, प्रथमेश, भाऊसाहेब जाय.
खडकनाथ.
दोन मिसिंग.
हा, तर दोघ जण.
काय गेला तपासला.
टाकायचं.
अरे ग्रुपवर सोड फक्त.
नाही टाकायचं ते व्हिडिओ. हा, मग आता तू नाव घेतलं, मी टाकून टाकणार. काय झालंय? काय काय झालंय?
रिझल्ट लागलाय, रिझल्ट.
माय काय होता?
तर काही सी चा रिझल्ट लागलेला आहे आणि हे पाहणार नाही असं म्हणता येते. अं, कोण कोण?
पाहिजे का?
हा एक सी ए आणि हा एक सी ए.
करायचं का?
करा, चला ओपन करा पटकन.
दोन तीन.
सर्व.
पास पास. बरं चेक कर. अरे भैया, बस बडे लॉ चाळीस वर आलो, काटावर आलो. खुश.
तर एकादशी निमित्ताने रिझल्ट पण लागला आणि शिव्या पण दिल्या.
Screenshot काढ. वास रे.
बरे सरकार, आपलं काय?
चाळीस वर आला.
अरे वास. किती आहे, किती आहे, किती आहे, किती आहे?
दोनशे पस्तीस.
नाच करते काय? दोन दोन सी आपल्या ग्रुपमध्ये आणि एक डॉक्टर पण आहे.
यार भाई.
Engineer, engineer.
चाळीस वर आलो direct.
एक Doctor, hacker, hacker, hacker. अभिजित, आपलं काय?
लय भारी.
आपला गोठा, आपला बैलाची
आपला गोठा.
बिझनेसमॅन बी माग बिझनेसमॅन.
दोनशे चौवन्न लय
काय म्हणतोय, काय म्हणतोय? लाईनमन, लाईनमन दाखवा, लाईनमन दाखवा ना. पास झालं म्हणलं.
पेढे तयार ठेवा पाच किलो.
हा, देव पण पास झाला.
अरे पहिल्यामध्ये डायरेक्ट पहिल्यामध्ये नाच करते काय?
ये. नाच.
हॅलो, पास झालं ना?
हा, पाठवतो पाठवतो. बरोबर
अरे भरोसा नाही.
रिझल्ट वाट पाहिलं नाही, लागला, आताच लागला, पाहिलाय. अरे जाऊन फेल झालो, सोड विषय. मला तेवढा भरोसा नाही यार. तो हरकतेवर वाटत नव्हतं त्या. अरे मी आता पाहिलाय, पास झालो.
कोणतं गाव आहे?
पाहुणे ते व्हिडिओ सेंड करणार मला तेवढा.
कुठं मॅच कॅप्चरच नाही केला.
गेला असं त्याने आहे ना.
आता डबल रिएक्शन नाही येऊ शकत अशी.
ही रिॲक्शन पाहिजे तो.
चाललंय चाललंय.
मार कोणाला फोटो मारायचा असतो.
तर सीए नाही, हाफ सीए झालेला आहे. कोणती परीक्षा?
C A foundation First attempt.
foundation clear केलंय भाऊनी आणि हर्षदनी पण. अं, तर दोघांचे काय अं, मनपूर्वक आभार, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
मनपूर्ण
अभिनंदन अभिनंदन.
काय दोन शब्द बोला.
याच्यासाठी मी एक गाणं बनवलं आहे, अभिनंदन अभिनंदन. आवडल्यास लाईक, शेअर. अभिनंदन अभिनंदन, नका लावू तुमच्या वाट्याला चंदन चंदन, शिकायला जासन लंडन लंडन. ते नव्हतं ते मध्ये येतो.
सीए साहेब बोलो.
आनंद मी तूच करू शकत नाही.
काहीतरी दोन चार शब्द बोला.
पास झालो फक्त, बाकी एवढंच, बाकी काही माहित नाही. पण
आपले दोन शब्द. आपली इकडे स्टोरी चालू आहे.
दोन शब्द.
पैठणमध्ये एंट्री झालेली आहे आपली. तर पब्लिक, इथं पोहोचलेलो आहे आम्ही पैठणला. पार्किंगमध्ये गाडी लावली आहे. हा आमचा अमर भाऊ, चप्पल काढून ठेवल्यात गाडीतच. तर चला दर्शन घेऊ. अं, काय काय म्हणणं आहे तो?
आमचं म्हणणं आहे, आम्ही आता पैठणला आलोय, इथून डायरेक्ट पावायला जायचंय.
हा. आपलं
आपलं काय नाही, आपण
आपले फक्त जाताना ते दाखवायचे.
सीए साहेब, आपलं Half CA.
आज लई हे भैया, आज काही का असं ना भाई,
आज नात करते काय झाला विषय.
आज नाच करते काय, नुसतं यावंच लागतं यार.
डॉक्टर साहेब, आपलं काय म्हणणं आहे?
एक नंबर, आपल्याला आनंद झाला.
मंदिर कुठे आहे?
अभिनंदन अभिनंदन.
चला ना.
डाटा अनालिस्ट आपलं?
पाणी का?
आमचं अं, अशाच मुलं पुढं वरती जात राहो.
कुठं वरती?
पाच पाच मिनिटांना अर्धा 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 घंटा घालायचं म्हणलं.
तर आमचे नियोजन करते सर जरा गडबड करायला लागलेत.
मग आता पुण्याला
पाणी पण पिऊ द्याय नाही.
वन कॉंग्रॅच्युलेशन तुला.
Thank you, thank you.
तुला सोबत आहेत पुण्याला जायला पोरं.
मला कशाला जायचं? हा द्या ना भाऊ, पाणी द्या ना आम्हाला झोपाळे. तर पब्लिक, आलेलो आहे आम्ही.
ए, पाहुणे जायचं का नदीकडे?
भावना अ, अमर जायबाय नियोजन करते, हर्षराज जायबाय. हे मंदिरात जवळपास आलेलो आहे. गर्दी तर वाटत नाही आहे, होपफुली नसावी. तर चलो भेटू. काय म्हणणं आहे आपलं? काहीच नाही म्हणणं नाही.
आपलं काही म्हणणं नाही, आता दर्शन गिर्शन घ्यायचे.
आता दर्शन घे ना, आधी गंगात जातो. गंगाच ना?
तर हातपाय वगैरे दोन दर्शनाला बघू, झालं ठीकठाक तर ठीक आहे, नाही तर मुख दर्शन. ओके.
आणि आज आमचा निरा
तर सी ए साहेब आमचे मागच चालू आहेत, फोनच चालू आहे सध्या.
अय जोडपी हात सोडा.
<laughs> तर गंगाला चांगलं पाणी दिसतंय. मागच्या वर्षी आम्ही डायरेक्ट गेलतो धरणावर पोहायला. फोटो वगैरे ऍड करू शकलो तर करेन. तिकडे गेलतो आम्ही डायरेक्ट वरती. तर आता आलेलो आहे.
अरे यार, इथं घ्या ना आता फोटो मग.
तर हातपाय व- काय म्हणते, पायावर पाणी वगैरे घेऊन दर्शनाला जाऊ. तर सी ए सर बोला काहीतरी.
काहीच नाही, पाच झालं हात तेवढंच निघलं तोंडात.
तो पाच नाही इथं बोला. आता आपण दर्शनाला आलो पाच.
इथं आलो बा आम्ही आता.
हा
आता हातपाय धुवायचे, दर्शन करायचं, पाय पडायचे, नंतर मग जायचं आपल्याला मढीला.
हा आता याचं पुढचं काय? आता आपण कुठे चाललोय?
मढीच्या नंतर मायबा, मायबाच्या नंतर मोठा देवी.
ठीक आहे, मध्येपर्यंत ठीक आहे. तिथं गेल्यावर दुसरं प्लेस ते करू. तर चला आपण हातपाय वगैरे धुऊ, पाय धुऊ आणि जाऊ दर्शनाला. सगळे आलेले आहेत हातपाय.
सेल्फी
तर आलोय जवळपास. अं, चाललोय.
बाबा पैसे राहावं लागेल आम्हाला, व्हिडिओ येतो ना आम्ही कुठेतरी.
नाही रे, तसं काही नाही. चलो,
एडिट करायला आपल्याला कोण एडिट करत नाही.
पब्लिक दर्शन घेतलेलं आहे, सगळे बसलेत.
इकडे घे.
तिथून आम्ही जाणार आहे मढी येथे.
एक एक एक
ए, रोल खाली खाली रोल.
मला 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 मुन्याला थार घेऊ आपण सगळे मिळून. मुन्याला थार
ए तार काळी हायद भावन्या तोय तार.
अरे आज लेट कमी काय मी.
ए
अय, सव्वा दहा झाले, सव्वा दहा झालेत फक्त.
थार घेऊन देऊ ना.
फिरायला आलो तर फिरून
पब्लिक दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता चाललोय आम्ही.
हा, इथं सव्वा दहा झाले फक्त. चला ती मुन्या काय मुन्या किती वेळ लागेल?
कुठे चाललो माहित नाही, पण चाललोय. तर चला, मी आलेलो आहे पार्किंग मध्ये आणि जायचंय आम्हाला डॅम वरती.
तू जाय जाय तू जाय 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 तू जाय जाय
हा मुलगा आहे का, हा मुलगा एक तर कुठं येत नाही कुठं, आणि याला आणलंय तर ह्यो असं नास्तिक गोष्टी करायला लागलाय.
नास्तिक मुलगा आहे.
जांभूळवन जांभूळवानाला जांभूळच नाही.
मागच्या वेळेस नाही होत. नाही म्हणला म्हणून टाकलं ते प्रीमी फिमी मारलं मी त्याला.
मागच्या वेळेस काय काय बोल, काय होतं भावना?
वन राईट
मागच्या वर्षी खाल्ले होते आम्ही जांभूळ, लय खाल्ले होते बेकार.
हो ते पण उपवास होता त्या दिवशी.
कुठं खाल्ले होते?
<laughs> उपवासाच्या दिवशी खाल्ले. तर चाललोय आम्ही नाथसागरला.
चला रे.
तर आलो आहे आम्ही डॅम वरती. नाथसागर, ओनली नाथसागर.
सुरुवात आमची दुसरा स्टॉप म्हणजे.
पाणी लय आहे. यंदा जास्त पाणी जरा.
वगैरे काढून झालेले, सगळे जायच्या तयारीत आहे.
पीडीएफ सेंड करता येईल का? हा हा जमता ना.
वामन दी फोटोग्राफर.
पीडीएफ नाही
हे आली बऱ्हानी गँग.
दरे.
देवैया.
बा बाबा लगीन ढिंचांग ढिंचांग बाबा लगीन.
कॉपीराईट फिक्स आहे. गोळ्या देणं चालू आहे, व्हिडिओ कॉलवर पोरायला चिडणं चालू आहे फुल मध्ये.
हा, ते लयच गप्पा चालू आहे यांच्या निश्चित.
तर हे कुठेतरी थांबलेलो आहे आम्ही, लोकेशन नाही माहिती. इकडं मढीला जायचा रस्ता आहे, बावीस किलोमीटर दाखवते. तर सगळे चहा पिण्यासाठी वगैरे थांबलेत आणि मला केबल भेटत नाहीये.
तुम्ही दोघांसाठी.
चहा पाणी चालू आहे यार.
चला चला, चहा प्यायला लागला काय करायला लागला?
त्याची चूच बोला ना, चूच.
हे आमचे साऱ्यात आळशी माणसं जन्मलेले आहेत. साऱ्यात चहा पिऊन झाली, बिस्किट खाऊन झाले, तरी आता लेट.
उपवास नाही काय?
उपास आहे बाई.
नाही, उपवास नाही. तर गाईज, चार्जिंग होती म्हणून केबल आणलं नाही डायरेक्ट. आता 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 फुल राहणार.
आजचा आमचा इथून पुढचा प्रवास चालू होणार आहे मढीसाठी.
चलो, मढी मढीला चाललो आता. तर पब्लिक, आपण आलेलो आहे कुठं? मढीच्या जवळपास. तर पोहोचलो आहे आम्ही कानिफनाथ मंदिराला. या एक गेट आणि पब्लिक सगळी आलेली आहे. नारळ घेऊन आलाय
कोणत्या देवाला केलं का
अर्धा सी नारळ घेऊन आलाय डायरेक्ट.
बामण्या?
अजून काय आहे?
ऐक, कोणत्या देवाला म्हणलं असलं मी केलंय तर ते करावं लागतंय, नाही तर लय अवघड आहे पुढं.
अजून कुठं कुठे आहे?
म्हणलं असलं भाऊ पास होऊ द्या मला, मी तुम्हाला हे करीन ते करीन.
हा भैया, मनात ठेवू नको, सांगून दे. तर नारळ घेऊन आलाय. बडे, आपलं काय?
आपलं काही नसतंय भैया.
परीक्षेच्या आधी नारळ, परीक्षेच्या नंतर नारळ. हा? ठीक आहे, चला जाऊ दे. मी दर्शनाच्या रांगेसाठी थांबलोय. सगळे या लाईनला आहे जेंट्सच्या. आबे एकटा लेडीजच्या लाईनला गेलाय. तो बघा आता काय बोलते विषयी दोन शब्द.
कोणत्या मी बोलण्यास इच्छुक नाही.
बाहेर गेल्यावर बोलू.
चला.
तर पब्लिक, आपण आलेलो आहे अं, भुयार मंदिरात. इथं आहे मंदिर. हा नाद करते काय? तर चला, आपण जात आहोत बाहेर. हा आहे हवा येण्याचा मार्ग. आपण चाललो आहे रिटर्न. तर बघा, हा आहे रस्ता.
अलॉटमेंट.
हे महादेव.
अबे पडले. ये पा, एवढीच जागा आहे.
तो हात दिसला
म्हणजे आता बंद करतो मी फ्लॅश.
नकोय.
तर पब्लिक महादेवाचं दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे आपण खाली त्या भुयारातून इथं आलोय. तर पब्लिक आपलं फोटोशूट वगैरे झालंय, फोटो काढलेत, दर्शन वगैरे झालंय.
बर बर.
तर आम्ही
तर दर्शन वगैरे झालेलं आहे, फोटो पण काढलेत.
लयच आवलत कशी आहे?
आता आम्ही चाललोय पुढच्या प्लेससाठी, माहित नाही.
सकाळी
हो मॅनेजर साहेब, कोणतं आहे प्लेस?
दुसरं प्लेस आहे आपलं मायंबा म्हणून, त्या ठिकाणी आपण
ठीक आहे, बस झालं.
तुम्हाला जास्त बोलता येत नाही.
<laughs> चला तर मायंबा मध्ये जाणार आहे काय कुठं?
मायंबामध्ये जाणार आहे.
वम्याव मला थार घेऊ दे हो.
पप्पा म्हणे एकदा,
<laughs> एक थार घेऊ दे मला.
पप्पा म्हणे लगेच थार ट्रक काय पाहिजे ते.
नाही ओम्या मा मित्र आहे ना तू, भाऊ आहे आपला तू. एक गोळगोळा एक थार.
मला ते ते डमरू नाही का असं
हा.
त्याला खुळखुळा म्हणते तुला.
कोणाला मागत आहे मला का मग? तर आम्ही आलेलो आहे गडावून खाली, प्रसाद वगैरे घेतलेला आहे सगळ्यांनी मिळून. तर चलो आता जेवणाचं काहीतरी नियोजन चालू आहे.
पुढं चल रस्त्यावर थांबलो
पब्लिक आपण आलेलो आहे अं, मोठा देवीला. तर गाडी गेली पार्किंगला. तर आपण आलेलो आहे मोठ्या देवीला आणि गाडी पार्किंगला गेली. सगळे वॉशरूमला वगैरे जाऊन सगळे फ्री झालेत आणि आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. पोराकडे कॅश नाही म्हणून ऑनलाईन देणगी चालू आहे.
हे बाय ऑनलाईन मारले आपण. हे बाय काय करावं, खिशात कपडा नाही.
बघा,
हे बाय
तर दर्शन वगैरे झालेलं आहे. आता पोटा पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था काहीतरी, जेवणाची म्हणजे अं, फराळाची फराळाचं चालू आहे. बावना मी आणि बाकीचे पोरं तिकडे बसले. आम्ही आलो आता खाली मार्केटमध्ये. मार्केटच तर काहीतरी घेणार आहेत. बावण्याला थार घ्यायची आमच्या. काय म्हणायचं बावण्या, घेऊन द्यायची का?
आमचा वावना त्यांना माहिती लगेच.
अरे बावण्या माहिती आहे ना, सकाळपासून माहीत झाला. <laughs> तर पब्लिक आपण आलेलो आहे भगवानगडला.
गाईज काय झालं गाईज?
गाडी लावली खाली पार्किंगला, चाललोय पायी पायी.
आज आज आम्हाला असं
खूप गर्दी आहे आणि
बघू शकता की आज इतक्या दिवसाच्या नंतर भगवानगड असं नुसतं भरल्यासारखं दिसतंय.
घरगुती ब्लॉगर आहे.
खरंच
तर या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आम्ही पण खूप दुरून आलो.
मला नाही माहिती, मी आलेलो नाही कधी, येऊच आलेलो आहे. तर दर्शन वगैरे घेऊन बदाम शेक खायला आलेले आहेत. आतमध्ये शूट नाही केलं, लय लय गर्दी होती मोक्कार, एक तास रांगेत थांबलो. तर आता बावण्या दर्शन वगैरे करून आलो, जेवण पण केलं, सगळं केलं आणि लोक लय आहेत, त्याच्यामुळं ब्लॉग बनवत
जेवण नाही केलं, फराळाचं केलं आहे.
काय ते फालुदा सेंटर इथं आलेलो आहे आम्ही.
नाही, आम्हाला दुसरं
आजचं आमचं विजिट इथं राहील. अं, हे या पोराला पोटात अं, कावळा ओरडत होता, म्हणून या
गडबड होत.
अरे यार, त्या माणसाचा फोन आला शंभर टक्के.
पोराच्या पोटात दूध पडन आणि ताकद येईन म्हणून
येतो म्हणा.
आलोय रस्त्याने.
येतो म्हणजे रे.
आलो चालू.
ठीक आहे, चेस.
पाणी अरे निवळ.
हम्म.
ओरिजिनल नाही म्हणते ते, मी आता खाल्लं नाही अजून. काय म्हणणं आहे वडे?
अं, आम्ही इथं एक चमचा खाऊन बघितलं.
पाण्यावर आहे निवळ.
पळे दिवर मोबाईल झाल्यास मोबाईल
हेलो गाइस, तो हम जा रहे हैं अब रिटर्न. बहुत अ, दिन का आज अच्छा रहा हमारा.
मराठीत बोल, आपलं मराठी.
मी मराठी माणूस आहे, तर अ, कसं वाटतं, आजचा दिवस एकदम प्रफुल्लित गेला आहे.
प्रफुल्ली. अर्थ सांग, अर्थ सांग, अर्थ सांग.
प्रफुल्लित. वामण्या खिडकीवर कर ना, तुला हवा लागत नाही आम्हाला वाटतं
अर्थ आरती परमेश्वर.
हा.
पुढच्या खिडकीत तुला हवा लागत.
जो हा काही अर्थ झाला असेल तो तुम्ही समजून घ्यावा.
भाऊ लाईटा पाय भाऊ, तू लाय खिडकीवर घे ना भाऊ.
आपला साधा घेता नाही का?
हो, पैसे दिलेत, फुकट नाही. पब्लिक, आपण आलेलो आहे गावात, अं, गाडी वगैरे आलेली आहे आणि काहीच केलेलं नाही आपण धिंगाणा वगैरे. आता व्हिडिओ क्लोज करतोय, तर बाय. सगळे गाणे चालू होते म्हणून काही केलं नाही. आता चहा पितो, बाय. पिना हा
अरे स्वामी या आम्ही स्कूल मध्ये पाहिलेली झाली ती.
पी.
ते त्यात बोट घालणार झाले एकदम. खाली राहतं का नाही काय म्हणजे मिट्टी.
ऊसाचा रस प्यायला ना वाटतं.
हो.
किती रुपयाला एक ग्लास?
ठीक आहे.